महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे गंगाखेड येथे आयोजन. Vision news Maharashtra. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात सेवा पंधरवडा साजरा होत आहे. याच उपक्रमांतर्गत गंगाखेड शहरात एक विशेष मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले आहे. हा उपक्रम भाजप मंडळ गंगाखेड, लायन्स क्लब गंगाखेड टाऊन तसेच लॉयन्स नेत्रालय सिडको नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबविण्यात येत आहे. दिनांक तीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत गंगाखेडतील माजी नगराध्यक्ष रामप्रभू मुंडे यांच्या कार्यालयासमोर हे शिबिर होणार आहे. शिबिरांतर्गत मोफत तपासणी नंतर ज्यांना मोतीबिंदू असल्याचे निदान होईल त्यांची मोफत शस्त्रक्रियाही नांदेड येथील लॉयन्स नेत्रालय सिडको येथे केली जाणार आहे. शिबिर संपल्यानंतर लगेचच रुग्णांना नांदेड येथील घेऊन नेण्यात येईल आणि त्यासाठी गाडीची विशेष व्यवस्था असेल.
नमस्कार,
दुसऱ्या दिवशी सकाळी आठ ते दुपारी दोन या वेळात शस्त्रक्रिया पूर्ण होऊन दुपारी तीन नंतर रुग्णांना सुट्टी दिली जाईल.
व्हिजन न्यूज गंग महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी गंगाधर कांबळे. आजच्या ठळक बातम्या गंगाखेडमध्ये.
मोफत सुविधा, डोळ्याची तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, मोफत चष्मा, राहण्यासाठी मोफत व जेवणाची मोफत सुविधा असं या शिबिरामध्ये आयोजकांनी सांगितलं आहे. मात्र ऑपरेशननंतर रुग्णांना घरी परतत असताना स्वखर्चाने येणे आवश्यक आहे. तसेच रुग्णासोबत एक नातेवाईक दुसऱ्या दिवशी सकाळी बोलावून घेऊन त्यांचीही येण्याजाण्याची व्यवस्था केली जाईल. यावेळी आयोजकांनी नागरिकांना विनंती केली आहे की शिबिराचा जास्तीत जास्त प्रचार व्हावा, प्रसार व्हावा. आपल्या आजूबाजूचे शेजारी पाजारी तसेच तमाम तालुक्यातील देवीच्या आरतीच्या वेळी असलेल्या जमा झालेल्या भाविकांनी यावेळी रुग्ण या कॅम्पमध्ये व्यवस्थित उपस्थित राहून या कॅम्पचा फायदा घ्यावा असे आवाहन यावेळी माजी नगराध्यक्ष तथा भाजपचे रामप्रभूजी मुंडे यांनी केले. डोळ्यांची तपासणी, शस्त्रक्रिया आणि चष्मा हे सर्व मोफत देण्यात येत असल्याने नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिजन न्यूज महाराष्ट्राला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर्स करा आणि आम्हाला सपोर्ट करा. Thank you. धन्यवाद.